श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात उत्साहात चालक दिवस साजरा. वाहन चालकांचे कर्तव्य, शिस्त व सुरक्षा यांचा संगम म्हणजे चालक दिवस. सतरा सप्टेंबर रोजी श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून श्री सोमनाथ वाघचौरे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर अहिल्यानगर, श्री किरण सावंत पाटील, प्रांत अधिकारी श्रीरामपूर, श्री जयदत्त भवर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर, श्री दीपक परदेशी, वैद्यकीय अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय श्रीरामपूर, श्री अनंता जोशी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीरामपूर, तसेच श्री संदीप निमसे, सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात वाहन चालकांसाठी नेत्र तपासणी व आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. तसेच वाहतूक नियमांचे पालन, सुरक्षित वाहन चालक कसा व्हावा याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. शेकडो वाहन चालक, नवीन परवाना घेण्यासाठी आलेले नागरिक व पासिंगसाठी आलेल्या लोकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. दरम्यान श्रीरामपूर शहरातील अशोकनगर हरेगाव फाट्याजवळ वाहन चालकांचा सत्कार करण्यात आला. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंता जोशी व त्यांच्या सहकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन चालकांचे स्वागत केले. यावेळी वाहन चालकांनी नियमाचे पालन केल्यास आपण खुशहाल राहतो आणि इतरांनाही खुशाल ठेवतो असा संदेश देण्यात आला. याविषयी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल आढावा.
आज सतरा सप्टेंबर म्हणजेच आंतरराष्ट्रीय चालक दिन. हा चालक दिन कार्यालयातर्फे अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये वाहन चालकाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपल्या अर्थव्यवस्थेच्या रक्तवाहिन्या सुरळीत चालण्यासाठी वाहन चालक मोलाची भूमिका बजावतो. अंधार असो की उजेड असो, रात्र असो किंवा विविध विविधतेने नटलेल्या भारत देशामध्ये एका विभागातून दुसऱ्या विभागात मग प्रवासी असेल, माल असेल इत्यादीची वाहतूक वाहन चालक अत्यंत सक्षमपणे करत असतो. या वाहन चालकाचा बऱ्याच वेळा आपल्याकडे सर्वात महत्त्वपूर्ण पण सर्वात दुर्लक्षित असं वर्णन केलं जातं. म्हणून या वाहन चालकाचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी श्रीरामपूर कार्यालयाने वाहन चालक दिन मोठ्या प्रमाणात साजरा केला. या कार्यक्रमास आपले अ, पो- अतिरिक्त पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे साहेब, प्रांताधिकारी किरण सावंत पाटील साहेब, पोलीस उपाधीक्षक जयदत्त भवर साहेब, ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक श्री परदेशी साहेब, या कार्यालयाचे ए आर टी ओ निमसे साहेब, पूर्ण स्टाफ, विविध वाहतूकदार संघटनेचे प्रतिनिधी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यालयातर्फे चालक दिनानिमित्त वाहन चालकांची आरोग्य तपासणी तसेच नेत्र तपासणी करण्यात आली. त्यांना चष्म्याचे वाटप देखील करण्यात आले. तसेच कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या विविध तालुक्यामध्ये आमच्या फ्लाईंग स्क्वॅड मार्फत विविध वाहन चालकांचा सन्मान देखील करण्यात येणार आहे.
या निमित्ताने मी पुनश्च एकदा सर्व वाहन चालकांना व जनतेस उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर तर्फे वाहन चालक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. Thank you.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.